समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
प्रगती व विकासाचा आलेख नेहमी उंचावत राहिलेल्या व यशस्वीरित्या शताब्दीकडे वाटचाल करणाऱ्या भिलवडी, तालुका पलूस येथील दक्षिण भाग विविध कार्यकारी सहकारी सोसायटीची 95वी वार्षिक सर्वसाधारण सभा मोठ्या खेळीमेळीत संपन्न झाली. सहकार क्षेत्रातील सांगली जिल्ह्यातील अग्रगण्य सोसायटी म्हणून ओळखली जाणाऱ्या तसेच शताब्दीकडे वाटचाल करणाऱ्या भिलवडी येथील दक्षिण भाग विविध कार्यकारी सहकारी सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा गुरुवार दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी मोठ्या खेळीमेळीत संपन्न झाली. यामध्ये सभासदांनी विषय पत्रिकेवर घेतलेले सर्व विषय सर्वानुमते मंजूर करण्यात आले. यावेळी 2024-25 करता सोसायटीने सभासदांसाठी 14% लाभांश जाहीर केला. त्याला सर्व सभासदांनी एकमुखाने मंजुरी दिली आहे. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक सोसायटीचे चेअरमन बाळासाहेब चौगुले यांनी केले. अहवाल वाचन सोसायटीचे सचिव प्रकाश पाटील यांनी केले, तर आभार संजय पाटील यांनी मानले. यावेळी विजयकुमार चोपडे, बाळासो काका मोहिते, व्हाईस चेअरमन किशोर महिंद पाटील यांच्यासह संस्थेचे सर्व संचालक, सभासद, सेवक उपस्थित होते.
क्रांती सूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.